आणि मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा सालियनच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दिलेलं आहे, पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्यानुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्माननीय अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर, माता भगिनींवर अगर बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे. अगर राज्यामध्ये, देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो, मग ज्यांची ज्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे की ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंटप्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच या तिघांवर लावावा, एवढीच मागणी सभागृहाने केली. आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री आमचे योगेश कदमजींनी सकारात्मक पद्धतीने की सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही, अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे.
पण यालाच आपलेच आमदार म्हणजे सत्ताधारी आमदार संजय गायकवाड म्हणतात की याआधी दोनदा चौकशी झालेली आहे, या चौकशीतही फार काही मिळेल अशी अपेक्षा नाही.
ठीक आहे, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे, कोणाला किती ह्या केसची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे, म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये SIT आपल्याला समन्स बजावलं होतं की काही पुरावे असतील तर आपण त्यांच्याकडे जाऊन सादर करावे किंवा माहिती द्यावी, पण आपण तिकडे गेलेला
विरोधक असाही
बरोबर. तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिलं त्याची माहिती आहे का?
नाही, नाही, सांगितलं.
माहिती आहे तर द्या मलाकडे.
तुम्ही
तर ती माहिती मी SITच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता, अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता, ह्याच्यावर माझा आक्षेप आहे.
नाही, काय माहिती असेल तर सांगा.
हा, कारण का तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे. मुळामध्ये SITच्या प्रमुख म्हणून SITमध्ये चिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता, जो चिमाजी आढाव, आप्पा नाही आढाव, चिमाजी आढाव नावाचा एक अधिकारी होता, तो त्या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह होता. जेव्हा ती केस झाली, आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कव्हरअप करण्यामध्ये मदत करत होता. तर मी एवढेच पत्र लिहिलेलं की बा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणासमोर बोलवताय, तो जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी, पुरावे द्यावे, जेणेकरून तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार. ही माहिती आहे का तुमच्याकडे? अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आणि TRP वाढवणार नेहमीसारखं.
नाही, पण या वेळेला एक मागणी अशी येते की अटक करा आणि मग चौकशी.
कारण का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे. म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो, थोडा आपला अभ्यास वाढवावा, है ना, थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा. आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे, नियम, आयुष सगळ्याचा अभ्यास केला, जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं, काय बोलायचं हे आम्हाला कळतं. प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला. आता ज्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं, कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला किंवा कोणावरही होईल तर पहिल्या तर पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते. अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची 3 नावं काल दिलेली आहेत तिच्या वडिलांनी दिशा सालियन, मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहाने गृह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे, त्यानुसार ते निर्णय घेतील.
तर याचाच अर्थ आता ह्या तिघांना अटक केली जाईल.
घटना घडली त्यावेळेला राजकीय दबाव होता. त्यावेळेला
कायदा आहे, कायद्यानुसार तिथे आहे, तर त्याचा हा प्रश्न तुम्ही पायतर बाजून साठून ठेवा, योगेश कदमजींना विचारा, तुमच्या जवळचे आहेत.
घटना घडली त्यावेळेला तत्कालीन घटना घडली त्यावेळेला तत्कालीन सरकारचा दबाव होता.
स्पष्ट आहे ना, स्पष्ट आहे. कारण का देशामध्ये आपला देश आपला कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते, पण माता भगिनींबद्दल, हा माता भगिनींबद्दल, आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे. म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना, ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये, त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे.
संबंधित लोकप्रतिनिधींनी राजीनामा दिला पाहिजे असं देखील तुम्ही
हा, कारण का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो. तेच दिशा सालियनच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला, किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं, त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता. मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल. म्हणून अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर, आता नैतिकता किती आहे हे आम्हा लोकांना विचार, आम्ही 39 वर्ष राहिलेलो आहे, नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे, पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी आशावादी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असा का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे, तर बाबा माझं नाव आलंय, माझ्यावर आरोप झालाय, जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही. वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत, माझ्यावर आरोप करतायत, चला एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो, क्लिअर करतो. मी 8 जून रात्री कुठे होतो, 13 जून रात्री मी कुठे होतो, मी दिशा सालियनला ओळखतो की नाही, ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना.
माझं म्हणणं आहे, वारंवार आरोप होत आहेत, 2-3 वर्षापासून आरोप होत आहेत, आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे. ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे. शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे, त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे. हे काय राजकीय मुद्दा नाही आहे. आपल्या घरातली एक मुलगी, तिच्यावर अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे. तर मला असं वाटतं की अगर त्यांना वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना. पळतात कशाला आहे? काल मी बघत होतो तुमचे सगळे चॅनलवाले कधी नेहमी तावातावानी बोलणारे भास्कर जाधव पळवत होते, आमचे सुनील प्रभूजी कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बाकीकडे निघून जात होते. पळतात कशाला आहे? पळतात काय? येऊन सांगा ना काय नितेश राणे खोटं बोलतोय, बाकी हे सगळे खोटं बोलताय, दिशा सालियनचे वडील खोटं बोलताय. सांगून टाका, विषय क्लिअर करून टाका. आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची, त्यांची माफी मागू. हरकत नाही.